अठरा ऑक्टोबरला आहे धनत्रयोदशी. धनत्रयोदशीच्या दिवशी यमदीपदान का करतात, कसं करायचं, मंत्र कोणता आहे, त्याची पूजा कशी करायची, दिवा कुठे ठेवायचा, त्याची पूर्ण माहिती बघणार आहोत. त्याच्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. धनतेरसच्या दिवशी आपण ही सेवा करत असतो किंवा हा उपाय करत असतो, ज्याने आपल्या घरामध्ये अपमृत्यू कधीही येत नाही. बघा, मृत्यू हा अटळ आहे, पण आपल्या घरामध्ये जर अपमृत्यू म्हणजे अचानक येणारा मृत्यू जो कोणालाही माहिती नसतो. आता म्हातारपणचा जो मृत्यू असतो आपल्याला माहिती असतं की हा व्यक्ती म्हातारा आहे आणि आता याची जाण्याची वेळ आलेली आहे. पण जर तरुण व्यक्ती असेल आणि तो अचानक जर गेला तर त्याला अपमृत्यू असं म्हणतात आणि तो मृत्यू घरात येऊ नये यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे धनतेरसच्या दिवशी. तर कसा करायचा आहे, त्याच्या आधी धनतेरसच्या दिवशी तेरा दिवे का लावले जातात, तिरे तेरा दिवे का लावावे, कुठे कुठे लावावे, त्याची पण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. कारण तेरा दिव्यांना धनतेरसच्या दिवशी तेरा दिव्यांना खूप महत्त्व आहे. तेरा अंक याला खूप जास्त महत्त्व आहे. तर काय करायचं आहे तुम्हाला, धन्वंतरी देवतेची पूजा करायची आहे. त्यांची पूजा कशी करायची तर बघा, त्यांचा फोटो असेल फोटो मांडायचा, त्यांची पंचोपचार पूजा मांडायची. म्हणजे काय तर तुम्हाला तुमच्या घरामध्ये सायंकाळच्या वेळेस ही पूजा करायची आहे. पूजेमध्ये पूजा कशी करायची त्याची माहिती मी तुम्हाला दिलेली आहे, ती सेम पद्धतीची पूजा करायची. त्याच्यानंतर तुम्हाला, कारण धन्वंतरी देवता ही आरोग्याची देवता आहे. जेव्हा समुद्र मंथन झालं होतं त्यावेळेस पाचव्या वेळेस ही धन्वंतरी देवता निघली होती. त्याच्यामुळे भगवान विष्णूंचा हे हा एक अवतार आहे आणि भगवान विष्णूंच्या ह्या अवताराचा आपण त्या दिवशी पूजा करायची आहे, भगवान विष्णूंच्या त्या दिवशी सेवा करायची आहे. तर त्या दिवशी सर्वांनी आपल्या चांगल्या आरोग्यासाठी, आपल्या कुरु कुटुंबाच्या चांगल्या आरोग्यासाठी सर्वांनी सेवा करायची आहे, धन्वंतरी देवतेला प्रार्थना करायची आहे. त्याच्यानंतर तेरा दिवे लावायचे आहेत. तर तेरा दिवे बघा, आता मी तुम्हाला जिथे तिथे सांगते तिथे तुम्हाला लावायचे आहे आणि लावणं पॉसिबल जर नाही झालं तर तुम्ही सर्व दिवे लावायचे आणि आपल्या देवघरासमोर देवापुढे ते ठेवून द्यायचे आहेत. असा उपाय केला तरीही चालतो. तर दिवे तुम्हाला जर बनवता आले तर आपल्या कणकेचे तुम्ही बनवू शकता, नाही बनवता आले तर जुन्या पणत्या आपल्या घरामध्ये असतात भरपूर, त्या स्वच्छ धुवून आणि त्या घ्यायच्या आहेत तुम्हाला. आपल्या घरात जे तेल आहे त्या तेलाने तुम्हाला त्या लावायच्या आहेत. प्रत्येक दिव्यामध्ये दोन वाती घ्यायच्या, ते एकत्र करायच्या आणि नंतर तो दिवा लावायचा आहे. तर त्याच्यामध्ये सर्वप्रथम तेरा दिवे लावायचे आहेत. पहिला दिवा हा एमाचा आहे आणि हा एमाचा दिवा जो आहे तो कणकेचाच असतो, त्याच्यामुळे तुम्हाला बारा दिवे घ्यावा लागतील आणि बारा दिव्यामधला तुम्हाला बारा दिवे तेलाचे नाही लावायचे, तुम्हाला त्याच्यामधला एक दिवा हा तुपाचा लावायचा आहे. म्हणजे माता लक्ष्मीसाठी, माता लक्ष्मीला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा खूप जास्त आवडतो, त्याच्यामुळे तो एक लावायचा आहे. म्हणजे एकूण तुम्हाला तेरा दिवे ऐवजी तुम्हाला अकरा दिवे तेलाचे करायचे आहेत आणि दोन दिवे वेगळे करायचे आहेत. तर काय करायचं आहे बघा, तेरा दिवे लावायचे, त्याच्यात वाती टाकायच्या, त्याच्यात तेल टाकायचं, त्याला हळदी कुंकू म्हणजे त्या दिव्यांची पूजा करायची आहे आणि ते दिवे कुठे कुठे ठेवायचे आहे. याने आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, आनंद, आरोग्य, नंतर आपल्या घरातल्या व्यक्तींना दीर्घायु लाभत असते आणि कधीच आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी, नकारात्मकता, त्याच्यानंतर आपल्या घरावर कोणतेही संकट, विघ्न येत नाही. त्याच्यामुळे हे दिवे तुम्हाला तुमच्या धनतेरसच्या दिवशी लावायचे आहे. तर बघा, पहिला दिवा हा तुम्हाला लावायचा आहे तुमच्या घराच्या पूजेच्या ठिकाणी, म्हणजे देवघराच्या ठिकाणी. देवघरामध्ये तो दिवा लावायचा आहे. देवघरामध्ये माता लक्ष्मीला तो दिवा तुम्हाला लावायचा आहे, कारण माता लक्ष्मीला तुपाचा दिवा लावतो आपण, तर तो जो तुपाचा तुम्ही बनवलेला आहे तो तुपाचा दिवा तुम्हाला माता लक्ष्मीला तिथे लावायचा आहे. आणि काय होतं की आपल्या आपल्या सौभाग्याला दीर्घ आयु लाभत असते आणि लक्ष्मीचे आगमन आपल्या घरामध्ये होत असते ह्या दिव्यानं. त्याच्यानंतर दुसरा दिवा आहे आपल्या तुळशीसमोर लावायचा. आपल्या घरातल्या आपल्या घरासमोर जी तुळस आहे त्या तुळशीसमोर दुसरा दिवा लावायचा. याने आपल्या घरामधलं शांती आणि आपल्या घरात आनंद वाढत असतो. त्याच्यामुळं हा दुसरा दिवा तुम्हाला तिथे लावायचा आहे तुळशीच्या ठिकाणी. त्याच्यानंतर तिसरा दिवा देवघरातील पूजेसमोर लावायचा आहे. देवघरात पूजेसमोर म्हणजे जो तुम्ही ती धनतेरसची पूजा मांडलेली आहे किंवा देवघरासमोर लावला तरीही चालतो. हा दिवा तुम्हाला तो तुमच्या देवघरासमोर लावायचा. त्याच्यानंतर त्याच्यानंतर चौथा दिवा हा तुम्हाला तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ लावायचा आहे. याने आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा स्वागत होत असतं, सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये येत असते. मुख्य प्रवेशद्वाराजवळ, मेन डोअरजवळ तुम्हाला तो दिवा लावायचा आहे. आणि दिवा लावते वेळेस प्रत्येक दिव्याखाली थोडेसे फूल किंवा फुलाच्या पाकळ्या किंवा थोडेसे तांदूळ असे तुम्हाला टाकायचे आहे. खाली भोईतळी म्हणजे जमिनीवर दिवा कधीही लावू नये, त्याला काहीतरी आसन करायचं असतं, नंतर तो त्याच्यावर ठेवायचा असतो प्रत्येक दिव्याखाली. त्याच्यानंतर पाचवा दिवा आहे तो पिंपळाच्या झाडाखाली लावायचा आहे मोहरीच्या तेलाने. मोहरीचं तेल जर नसेल तर तुम्ही तेलाचा घ्यायचा दिवा आणि त्याच्यामध्ये थोडीशी पांढरी मोहरी टाकायची. तो दिवा तुम्हाला कुठे लावायचा आहे? पिंपळाच्या झाडाखाली. आता तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली जर नाही तिकडे लावता आला तर तुम्ही तुम घरे घरीसुद्धा हा दिवा लावू शकता. त्याच्यानंतर मंदिरात एक दिवा लावायचा. हा याने काय होतं की धार्मिक आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतात. कोणत्याही मंदिर आसपास घराच्या कोणत्याही देवांचं मंदिर असेल त्या मंदिरात जाऊन एक दिवा लावा. त्याच्यानंतर घराबाहेर कचरा कुंडी, आपल्या घरात आपण जो घरातला कचरा असतो डस्टबिन, आपली डस्टबिनपाशी एक दिवा लावायचा. याने आपल्या घरातली पूर्ण निगेटिव्हिटी निघून जाते, नकारात्मकता नकारात्मक ऊर्जा जी असते ती पूर्ण आपल्या घरातून निघून जात असते. त्याच्यानंतर आपल्या घरातील बाथरूम, आपले टॉयलेट बाथरूम जे असतात तिथे तुम्हाला हा एक दिवा लावायचा आहे आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रभावित होते आणि ह्या दिव्यानं, त्याच्यामुळं हा एक दिवा बाथरूम शेजारी लावायचा. त्याच्यानंतर आपल्या गच्चीवर म्हणजे छतावर, घराचं जे छत असतं तिथे तुम्हाला हा एक दिवा लावायचा आहे. याने आपल्या घराचं संरक्षण होतं. संरक्षण कवच म्हणून हा एक दिवा तुम्हाला लावायचा आहे. त्याच्यानंतर एक खिडकीजवळ दिवा लावायचा आहे. याने आपल्या घरामध्ये आनंद आणि सौंदर्याचं वातावरण निर्माण होतं. त्याच्यानंतर दुसरा दिवा आहे तो म्हणजे आपल्या अंगणात लावायचा आहे. याने आपल्या सणाचा उत्साह वाढतो, त्याच्यामुळं हा एक दिवा अंगणात लावा. त्याच्यानंतर देवघरात एक दिवा लावायचा. आपल्या घरातील व्यक्तींना सुख, समृद्धी, आनंद, आरोग्य, दीर्घायू लाभते यासाठी तुम्हाला आपल्या देवघरात एक दिवा लावायचा आहे. त्याच्यानंतर जो शेवटचा दिवा आहे तो आहे यमचा दिवा. यमाचा दिवा म्हणजे तो दिवा तुम्हाला कणकेचा करायचा आहे. तुम्ही जेव्हा गव्हाची कणिक मळताल त्याच्यामध्ये तुम्हाला मीठ वगैरे टाकायचं नाही आहे, नुसतं कणिक मळून घ्यायची आणि फक्त दिव्यापुरतीच तुम्हाला कणिक मळायची आहे. उरलेली कणिक आपण दुसऱ्या आपल्या स्वयंपाकामध्ये यूज करायची नाही. जेवढी कणिक आपल्याला दिवा लागणार आहे तेवढीच कणिक मळा. तर तुम्हाला एक दिवा तयार करायचा आहे. मोठा दिवा तयार करा जेणेकरून भरपूर काळ तो म्हणजे भरपूर वेळ तो चालला पाहिजे, भरपूर त्यात तेल बसलं पाहिजे. कणकेचा दिवा तयार करायचा. चार मुखीसुद्धा दिवा तुम्ही बनवू शकता किंवा एक मुखी बनवला तरीही चालतो. तर आणि त्याच्यासोबत दोन मुटकुळे, आपण जे मुटकुळे दिव्यासोबत करतो ते दोन मुटकुळे तयार करायचे. त्याच्यानंतर तो दिवा घ्यायचा. तो दिवा कधी लावायचा तर आपण हा दिवा लावतो तेव्हा तुमच्या घरातले व्यक्ती घरामध्ये अवेलेबल पाहिजे तेव्हा हा दिवा तुम्ही लावा. म्हणजे सायंकाळच्या वेळेस दिवा लावायचा आहे, पण घरातली व्यक्ती जर कुठे बाहेर ड्युटी निमित्त बाहेर असतील, काही कामानिमित्त बाहेर असतील आणि ते येईपर्यंत जर दिवा शांत झाला तर त्यांना त्या दिव्याचं दर्शन करता येणार नाही. त्याच्यामुळे घरातले पूर्ण व्यक्ती जोपर्यंत येत नाही तोपर्यंत तुम्ही दिवा लावू नका. असतील तर लावून घ्या सायंकाळच्या वेळेस, नसतील तर तुम्ही संध्याकाळच्या नऊ वाजेपर्यंत पण दिवा हा लावू शकता. त्याच्यानंतर काय करायचं आहे, घरातले व्यक्ती आलेले आहेत, मग आपण तो दिवा घ्यायचा, त्याच्यामध्ये एकच वात टाकायची. इतर दिव्यामध्ये आपण दोन वाती टाकतो, म्हणजे दोन वातींची एक वात बनवून टाकतो, पण यमाचा जो दिवा असतो त्याच्यामध्ये एकच वात असते. आणि हा आपण जो दिवा आहे यमदेवतेला दान करतो, जेणेकरून आपल्या घरामध्ये कोणताही अकाल मृत्यू, अपमृत्यू येऊ नये, यमांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळावा यासाठी आपण त्यांना तो दिवा दान करत असतो. तर एकच वात टाकायची. घरात जे तेल आहे ते तेल त्याच्यामध्ये टाका, भरपूर असं तेल टाका जेणेकरून तो जास्त काळ चालला पाहिजे. त्याच्यानंतर खाली प्लेट घ्या, डिश घ्या, काहीतरी घ्या, पाट घ्या छोटासा आणि त्याच्यावर तो ठेवा.
त्याच्या शेजारी ते दोन मुटकुळे ठेवा. त्या दिव्याला हळदी कुंकू अक्षदा फूल म्हणजे पंचोपचार त्या दिव्याची पूजा करा. घराच्या बाहेर दक्षिण दिशेला लावायचा आहे. आता तुम्ही म्हणता घरामध्ये दक्षिण दिशा आम्हाला आहे लावायला जागा, पण हा दिवा घरामध्ये लावत नाही, घराच्या बाहेर लावायचा असतो. त्याच्यामुळे तुमच्या घराच्या बाहेर दक्षिण दिशा कुठे आहे त्या दिव्याचं तुम्ही जर चारमुखी केलेला असेल तर तो त्या दिव्याची जे तोंड आहे ते चारही बाजूला होतं. पण एकच वात जर केलेली असेल, एकच तोंड त्याला केलेलं असेल तर जे काही तोंड आहे दिव्याची वात आहे ती दक्षिण दिशेला करायची आहे. आणि आपण ही पूजा करते वेळेस आपलंही तोंड दक्षिण दिशेला झालं पाहिजे. अशा पद्धतीत तुम्हाला बसायचं आहे. त्याच्यानंतर त्या दिव्याची पंचोपचार पूजा करायची आणि तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. तर तुम्हाला एक मंत्र सांगते, तो मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे पंचोपचार पूजा झाल्यावर. तर मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देईल आणि वाटलंच तर तुम्ही लिहून पण घेऊ शकता. तर मंत्र असा आहे, मृत्यूंना दंडपाशाभ्या कालेन शामया सहा त्रयोदशा दीपदानात सूर्यजहा प्रियता मम. हा जो मंत्र आहे तो तुम्हाला दिव्याची पूजा झाली की तुम्हाला म्हणायचा आहे. बघा मंत्र परत एकदा सांगते, मृत्यूंना दंडपाशाभ्या कालेन शामया सहा त्रयोदशा दीपदानात सूर्यजहा प्रियता मम हा मंत्र आहे. हा मंत्र म्हणून तुम्हाला दिव्याची पूजा करून त्याच्यानंतर दिव्याच्या पाया पडायचं. त्याच्यानंतर घरातले मोठे व्यक्ती, मुलं, जे काही व्यक्ती असतील सर्वांना त्या दिव्याच्या पाया पडायला लावा पडायला लावायचं त्या व्यक्तींना घरातल्या. त्याच्यानंतर तो दिवा आपण लावून द्यायचा. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावर सकाळी लवकर उठायचं. अर्थात आपण आता दिवाळीचा काळ सुरू असल्याच्यानं आपण लवकरच उठतो. लवकर उठायचं सकाळी. त्याच्यानंतर तो दिवा घ्यायचा. तो दिवा यमाचा असल्याच्याने आपल्याला तो दिवा गाईला वगैरे खाऊ घालायचा नाही आहे, कुठेच तो मग विसर्जन तो करायचा नाही आहे. तो डायरेक्ट कचरा कुंडीत टाकून द्यायचा, म्हणजे कचऱ्यात तो टाकून द्यायचा आहे. इतर कुठेही फेकून देऊ नका तो दिवा, डायरेक्ट कचऱ्यात टाकून द्या. कसं आहे तुम्हाला कळालं असेल तर आजच्या व्हिडिओ इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.